नमस्कार, मी गिमिषा. सर्वप्रथम मी आपल्या सर्व महिला वर्गांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. जागतिक महिला दिनानिमित्त घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान याविषयी मी दोन शब्द बोलू इच्छिते. तसे बघायला गेले तर घरकाम म्हटले की त्याकडे सहसा कोणी गांभीर्याने बघत नाही, तर ते घरकाम करणारे स्त्रीची अवस्था काय असणार हे वेगळे सांगायला नको. आपण बघा सहजच बोलून जातो, तू तर काय घरातच असते, तुला काय माहीत आहे, तुला कुठे काय कळते. ही मानसिकता आहे आपल्या सर्वांची घर सांभाळणाऱ्या महिलांबद्दलची. योग्य आहे काही? याचा आता आपण खरंच सर्वांनी एकदा शांतपणे बसून विचार करायला पाहिजे. फक्त असा विचार करा, आपण दिवसभर बाहेर असतो, आपली घरातली सर्व कामे कोण बरे करते? सकाळी उठल्यापासून घराची साफसफाई असो, सर्वांचा चहा नाश्ता, गोळ्या औषधं वेळेवर घेणे, सर्वांचे कपडे धुणे, दुपारचा स्वयंपाक, भांडी घासणे, संध्याकाळचा चहा नाश्ता, रात्रीचे जेवण आणि दिवसभरातील इतर बारीक सारीक कामं, घरी येणाऱ्या पाहुण्यांची उठबस करणे, ही एवढी सर्व कामं ती व्यक्ती कोणाचीही मदत न घेता एकटी करत असते. आणि त्याचा तिला मोबदला काय मिळतो, कशी वागणूक मिळते, सर्वांची तिला गृहीत धरणे, या सर्व गोष्टी तिच्यासोबत तिच्या रोजच्या आयुष्यात घडतच असतात. त्याच्याबद्दल ती कोणाकडेही तक्रार करत नाही किंवा करू शकत नाही. सर्वांना समजून घेणे आणि ज्याला जे जे हवे ते ते त्यांना वेळेवर देणे हे तिचे परमकर्तव्य समजते. सर्वांच्या आवडीनिवडीचा विचार करता ती तिच्याच आवडीनिवडी विसरून जाते. मात्र ती आपल्याकडून कुठलीही अपेक्षा न बाळगता सर्व काही निमूटपणे सहन करत असते, मन मारून जगत असते. आज कायदा देखील स्त्रीच्या बाजूने आहे, तरी तिची ही अवस्था आहे. मग हा विचार करा की ज्यावेळी कायदा सुव्यवस्था नव्हती त्यावेळची स्त्रीची परिस्थिती काय असेल, तिने किती काही गोष्टी सहन केल्या असतील. त्यावेळची स्त्री तर घरकाम आणि शेतीकाम अशी दुहेरी भूमिका पार पाडत होती आणि हीच परिस्थिती खेड्यापाड्यावर अजूनही आहे. पण तिला तिच्या अधिकारांविषयी बोलण्याची मुभा तेव्हाही नव्हती आणि आजही नाहीये आणि याविषयी कोणालाच काहीही बोलावेसे वाटत नाही. थोडा विचार केला तर की त्या किती परिश्रम करतात, पण तिच्या या योगदानाविषयी कुठेही चर्चा होत नाही. उलट ते तिचे कामच आहे अगदी सहजपणे बोलले जाते. घरकाम आणि शेतीकाम यासाठी समजा आपण बाई कामासाठी ठेवली तर तिला मोबदला देतो. ती देखील तिच्या ठरलेल्या वेळेत येऊन हवे तेवढे काम करणार किंवा थोडा जास्त वेळ थांबण्यासाठी सांगितले तर ती त्याचा जास्त मोबदला मागते. पण घरकाम करणाऱ्या स्त्रीची अवस्था तर फारच वाईट आहे. तिला मोबदला तर सोडाच, चांगली सन्मानाने वागणूक किंवा कौतुकाचे दोन शब्द देखील मिळत नाही. मग मोबदला तर फारच दूरची गोष्ट आहे. त्यामुळे तिच्या या परिस्थितीला थोड्याफार प्रमाणात आपण सर्वजण जबाबदार आहोत आणि ते बदलण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायला हवे. पण आता वेळ आली आहे हा दृष्टिकोन बदलण्याची, तिला सन्मानाने वागवण्याची. सर्व कामात नाही पण तिला रोजच्या कामात थोडीफार का होईना मदत होईल असा हातभार लावण्याची. सर्वात पहिले म्हणजे ती समजूनच घेईल. तिला आपण जे गृहीत धरतो ते आधी बंद झाले पाहिजे. तिलाही मन आहे याचा विचार केला गेला पाहिजे. मग आपल्याला जाणवेल तिचे हे योगदान अदृश्य पण किती मोलाचे आहे. तिच्याशिवाय आपण एक दिवसही राहू आणि सर्व सुरळीत पार पडेल याचा विचारही करू शकत नाही. ती बाहेर जाऊन काम करत नसेल, चार पैसे कमवत नसेल, पण ती आपल्यासाठी व आपल्या घरासाठी जे काही करते ते अनमोल आहे. कधी तिला तिलाही विचारावे की आज काय बनवायचे. तिच्याही आवडीचे एकदा सर्वांनी करून बघावे. तिच्या या योगदानाबद्दल आपण सर्वजण तिचा मनापासून आदर करतो. तिलाही त्याची जाणीव करून दिली पाहिजे. तू जे काही करते ते आम्ही जे काही करतो त्यापेक्षा खूप मोठे आहे, जे दुसरे कोणीही करू शकत नाही. तुम्ही तिला जे सन्मानाने वागवत आहात हे तिच्या चेहऱ्यावरच्या आनंदाने तुम्हाला कळेल. या व्यतिरिक्त तिला दुसरे काहीही नको आहे. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता.
Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.